मित्रांनो, 22 मार्चपासून IPL स्पर्धेला सुरुवात होणार आहे. पहिला सामना हा रॉयल चॅलेंजर्स बँगलोर आणि चेन्नई सुपर किंग यांच्यात खेळला जाणार आहे. तर मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यामध्ये 24 मार्चला सामना खेळला जाईल. मुंबई इंडियन्स हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात सहाव्यांदा विजेतेपद पटकावण्यासाठी सज्ज झाली आहे. पण हार्दिक पांड्याच्या हाती नेतृत्व सोपवल्यानंतर बराच गोंधळ सोशल मीडियावर पाहायला मिळाला. मुंबई इंडियन्सच्या फॅनमध्ये दोन गट पडल्याचे दिसून आले. काही जणांनी रोहित शर्माला पाठिंबा दिला तर काही जण हार्दिक पांड्याच्या पाठीशी उभे होते. रोहित शर्मा आता हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात फलंदाज म्हणून खेळताना दिसणार आहे. असं सर्व चित्र असताना हार्दिक पांड्याने मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार रोहित शर्माबाबत आपलं मत व्यक्त केलं आहे. Hardik pandya रोहितबाबत म्हणाला, रोहित माझी मदत करण्यासाठी कायम सज्ज असेल. संघाने जे काही मिळवलं आहे ते रोहित शर्माच्या नेतृत्वात मिळवलं आहे. आता मला फक्त हे पुढे घेऊन जायचे आहे. रोहित शर्माचा हात माझ्या खांद्यावर असेल. रोहित शर्मा टीम इंडियाचा कर्णधार आहे, त्याची मदत मला होईलच. पूर्ण करिअरमध्ये मी रोहितच्या नेतृत्वात खेळलो आहे आणि मला माहिती आहे की त्याचा हात कायम माझ्या पाठीशी असेल, असं मत मुंबई इंडियन्सचा कर्णधार Hardik pandya याने व्यक्त केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.